शेतकऱ्यांच्या पाण्याची लढाई, ताकारी टप्पा तीन कामात मंदी आणि भ्रष्टाचाराचा आरोप. भाजपा नेते पंकज दबडे व संदीप तात्या ठोंबरे यांची शेतकरी भेट व कामाची कठोर पाहणी. सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या पाणीपट्टी वसुलीवर शेतकऱ्यांची जबरदस्त नाराजी. आटपाडी खानापूर तालुक्यातील ताकारी प्रकल्पाचा टप्पा क्रमांक तीन या कामाची मंद गती आणि अधिकारी व ठेकेदार यांच्या गलथान कारभारामुळे शेतकऱ्यांचे अनेक महिने पाण्याच्या प्रतीक्षेचे दिवस संपत आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते पंकज दबडे, प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, विद्यार्थी आघाडीचे निलेश पाटील तसेच पैलवान अक्षय मोहिते यांनी बलवडी जाधवनगर येथे शेतकऱ्यांच्या सोबत टप्पा क्रमांक तीन कामाची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतीसाठी आवश्यक पाणी नियमितपणे उपलब्ध होत नसल्यामुळे त्यांच्या पिकांना मोठ्या प्रमाणात हानी पोहोचत आहे. अनेक शेतकऱ्यांची पिके जळून गेली असून सोनहिरा सहकारी साखर कारखान्याने शेतकऱ्यांच्या पाणीपट्टीचे वसुलीकरण केले असल्याने हा मुद्दा अजूनच गंभीर बनला आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या आदेशानुसार पंकज दबडे यांनी कामाच्या ठिकाणी उपस्थित अधिकाऱ्यांवर प्रश्नांची मालिका उचलत शेतकऱ्यांना पाणी न दिल्यास पुढील कठोर पावले उचलण्याचा सज्जड इशारा दिला आहे. शेतकऱ्यांच्या या आवाजाला स्थानिक राजकीय नेत्यांकडून लक्ष देण्याची अपेक्षा असून कामात पारदर्शकता आणून लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी केली जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.